लय आवळे आहेत राव. हलू का जाना जाना नाही पडणार. हे कसं पडत हे बघा, दिसत का? हे का बघा, गावाकडचं आवळे बघा. हे दाजीला फोटो व्हिडिओ धरायला पण होत नाही. हे का दाजी? हे बघा तिकडून चल म्हणते, चल लवकर, चल लवकर. याचं काय होते बस. व्हिडिओ पण धरी घेत नाहीत मग, फोन पण घेत नाही घरीच. ते लय मोठं तर ते बघ तिकडे उभं राहील बघा, आहे का? पण व्हिडिओ घेणार नाही ते, कंटाळा येतोय घ्यायचा व्हिडिओ. तुम्ही सांगा आता बघा.
येऊ का?
काय राव दाजी, काय नाही. चला आता. हे बघ, हे इथं वर बघ कशा आले. हे का? हे गोसाची गोसच आलेत बघा, कशा आलेत गोसाची गोस आहे का? लय आलेत. चला बाबा, माणूस येईन डबल नसल्यानंतर म्हणे बाई कोणाला विचारून घेईन. तसं म्हणणार नाहीत म्हणा गावाकडची लोक, पण काय म्हणता बाई, काय घेता कोणाचं बाई. सरकी कशी आली? पात्रीची भाजी आहे होय इथं. पात्रीची भाजी. आता आजी एवढा व्हिडिओ थोडा घ्या बरं. पात्रीची भाजी घेते हा. पात्रीची भाजी होई इथं. मस्त आली बघा पात्रीची भाजी. भावंड बहिण लय मस्त लागती पात्रीची भाजी. हे बघा, हा ये ना, हे बघा ही पात्रीची भाजी आहे हा. तर ही खाण्यासाठी लय भारी आहे, लय चांगली असती खाण्यासाठी पात्रीची भाजी. भेटत नाही बरं का, खरी गोष्ट सांगायले. तुम तिकडे शहराकडे तरी काय भेटत असेल, पण रानात सुद्धा भेटत नाही आता. हे बघा ही खाली दिसली का?
हम्म, हम्म.
है ना?
घेऊ का?
घ्या घ्या.
हम्म?
घेता येईल ना तुम्हाला?
मी घेऊ का?
घ्या.
तू घे.
मी नाही घ्या, तुम्ही तोडा. तोडते दाजी पटापटा.
तोडत नाही, उपटून घ्यायची.
उपटून घ्यायची?
हा.
डायरेक्ट उपटून घ्यायची?
हा. त्याला काय तोडायचं?
पानं पानं तोडीत असतात का?
उपटून घ्यायची.
डायरेक्ट उपटीत असतात?
हा, ही काय निसर्ग भाजी.
होय.
धन मी उपटीते पटापटा.
हम्म?
मी उपटीते.
कुठे ते?
हां, मग तुम्हाला 2 घंटे लागते ना उपटायला यायला.
दाखव, मी घेतो.
चांगली ना पण.
हो. आता हिला किती घंटे लागते त्यामध्ये?
मग काय, मी पटापटा उपटीते होय. भावांनो बहिणींनो, खरे का खोटे सांगा. तुम्ही खाल्ली का पात्रीची भाजी सांगा मला. दाजी कशी लागते? मी नाही खाल्ली बरं का, पण दाजीना खाल्लेली, दाजीला लय आवडती पात्रीची भाजी, म्हणून आता ही दाजीसाठी घेणं चाललं.
लय भारी लागती.
मी पण खाईन म्हणा, कारण की चांगली असती.
ते टाक ना त्याच्यामध्ये. ठीक आहे, तिकडे.
कुठे
ठीक आहे.
कुठे कुठं कुठे कुठे झाड असते है की दाजी? होय.
ठीक आहे.
कुठं कुठं झाड असते काय दाजी?
हम्म.
पण खायला मस्त लागते म्हणते. आता आज मस्त पोळ्या तव्यामध्ये परती दे बरं का छानपैकी. हे बघा, तुम्ही पण दाखवा, आपण दोघं जण दाखवा इकडं का. चांगली भेटली राव आज पात्रीची भाजी है ना.
हम्म.
बरं झालं ना.
बरं, आता बघितली.
मग माझ्या सभागतीच लक्ष गेलं माझ्या. मला अरे ही तर पात्रीची भाजी म्हणलं. मग लय चांगली राहते पात्रीची भाजी आहे की.
तिकडे नाही येत. इथं होते ना दोन तीन झाडं. पात्री भाजी भेटली की नाही? कोणाला भेटत नाही बरं की. नाही, सहसा वावरात जास्त नसती. नैसर्गिक भाजी झाली का? घेतली का?
बघा अवतार का झाला तिचा. नैसर्गिक भाजी ही खुद भाजीसारखी झाली आता. बघितलं का? जा, नको रोड आता.
आणलंय मला.
नको रोड, जाऊन दे आता त्यांना.
थांब नाही कुठं.